विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग 1 मधील 12वा धडा छोटे आजार घरगुती उपचार याचा स्वाध्याय आज आपण सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न अ आहे, काय करावे बरे? मुंबईच्या एका शाळेत हेलन चौथीत शिकते. एके दिवशी संध्याकाळी शाळेतून घरी जाताना एका वाहनाचा धक्का लागून ती पडली. तिची शुद्ध हरपली. जबरदस्त दुखापत झाली. अशा वेळी आपण काय करायला हवं ते आता लिहायचं आहे. उत्तर पाहूया. घटनास्थळी जमलेला लोकांच्या मदतीने हेलनला लगेच दवाखान्यात नेऊ. हेलनच्या ज्या पायाला जबरदस्त दुखापत झाली आहे त्या पायाविषयी डॉक्टरांना सांगू. त्यानंतर तिच्या पालकांना झालेल्या घटनेविषयी माहिती सांगून बोलावून घेऊ. प्रश्न आ आहे, जरा डोके चालवा. यातील प्रश्न 1 आहे, आडुळशाच्या पानांचा अर्क कशासाठी उपयोगी पडतो? उत्तर आहे, आडुळशाच्या पानांचा अर्क खोकला, कफ, दमा, सर्दी इत्यादी आजारांना बरे करण्यासाठी उपयोगी पडतो. दुसरा प्रश्न आहे, सर्दीची लक्षणे कोणती? उत्तर आहे, सर्दीची लक्षणे पुढीलप्रमाणे. 1. नाकातून पाणी येणे. 2. शिंका येणे. 3. नाक लाल होणे. 4. घसा खवखवणे. 5. श्वास घ्यायला त्रास होणे आणि 6. डोके दुखणे. प्रश्न 3 आहे, बाम कशासाठी वापरला जातो? उत्तर आहे, डोके दुखणे, अंग दुखणे, सर्दी झाल्यावर बाम वापरला जातो. बाम वापरल्यामुळे जो भाग दुखतो त्याला आराम मिळतो. चौथा प्रश्न आहे, ताप उतरल्याची खूण कोणती? उत्तर आहे, ताप उतरल्यावर घाम येऊन अंग गार पडते. पुढे प्रश्न ई आहे, कोष्टक पूर्ण करा. पुढे काही आजारांची नावे दिलेली आहेत. पाहूया कोणते आजार आहेत. त्यातील पहिला आहे सर्दी, 2 चिकनगुनिया, 3 हिवताप, 4 खेळताना पडून खरचटणे, 5 पोटाला तड लागणे, 6 विषमज्वर, 7 गरम तव्याचा बोटांना चटका बसणे आणि 8 पाय मुरगळणे. इथे 8 आजार दिलेले आहेत. यापैकी कोणते आजार लवकर बरे होणार आहेत, कोणते लवकर बरे न होणारे आहेत हे ठरवा आणि खालील कोष्टक पूर्ण करा. आता हे कोष्टकामध्ये आपण पुढच्या स्लाइडमध्ये पाहूया.
इथे आपण कोष्टक केलेलं आहे. डाव्या बाजूला लवकर बरे होणारे आजार आणि उजव्या बाजूला लवकर बरे न होणारे आजार अशा प्रकारे आपण कोष्टक बनवून दिलेल्या 8 आजारांची विभागणी करूया. सर्दी, खेळताना पडून खरचटणे, पोटाला तड लागणे, गरम तव्याचा बोटांना चटका बसणे आणि पाय मुरगळणे हे लवकर बरे होणारे आजार आहेत. हे 1-2 दिवसात लगेच बरे होतात. आता लवकर बरे न होणारे आजार कोणते आहेत तर चिकनगुनिया, हिवताप आणि विषमज्वर हे आजार लवकर बरे न होणारे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला दिलेले जे आजार होते त्यापैकी आपण लवकर बरे होणारे आजार आणि लवकर बरे न होणारे आजार असे विभागून कोष्टकामध्ये इथे लिहिलेले आहेत. यानंतर प्रश्न ई आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. यातील पहिला प्रश्न आहे, सखूचा घसा का दुखू लागला? उत्तर आहे, सखूने थंडगार आईस्क्रीम खाल्ल्यामुळे सखूचा घसा दुखू लागला. दुसरा प्रश्न आहे, कावीळ झाल्यामुळे ताईला किती काळ पूर्ण विश्रांती घ्यायला सांगितली? उत्तर आहे, ताईचा हा आजार झटकन बरा होणारा नव्हता. कावीळ झाल्यामुळे डॉक्टरांनी ताईला 3 आठवडे पूर्ण विश्रांती घ्यायला सांगितली. यानंतर प्रश्न 3 आहे, सर्दीवर घरगुती उपचार कोणता? उत्तर आहे, सर्दी झाली असेल तर झोपताना गरम पाण्याची वाफ घेतात, छाती शेकतात. चौथा प्रश्न आहे, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय पोटात घ्यायची औषधे घ्यावीत का? उत्तर आहे, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय पोटात घ्यायची औषधे घेऊ नयेत. प्रश्न उ आहे, गाळलेले शब्द भरा. या ठिकाणी 3 वाक्य दिलेली आहेत. तिन्ही वाक्यांमध्ये एक एक शब्द गाळलेला आहे, तो आपल्याला भरायचा आहे. आपण गाळलेले शब्द भरून वाक्य लिहिलेली आहेत, पाहूया. पहिलं वाक्य आहे, सखूच्या ताईचे डोळे पिवळसर दिसत होते. इथे पिवळसर हा शब्द गाळला होता, तो आपण भरलेला आहे. साप चावल्यामुळे श्रीपती चांगलाच घाबरला. इथे साप हा शब्द गाळलेला होता, तो आपण भरून वाक्य लिहिलेलं आहे. पुढे तिसरा आहे, धुतलेली जखम कोरडी करून त्यावर टिंक्चर आयोडीन लावावे. या ठिकाणी कोरडी हा शब्द गाळलेला होता, तो आपण योग्य जागी भरलेला आहे. अशा पद्धतीने तिन्ही वाक्यामध्ये गाळलेले शब्द भरून आपण त्यांची उत्तरं व्यवस्थित लिहून वाक्य पूर्ण केलेली आहेत. या ठिकाणी आपला पाठाचा स्वाध्याय पूर्ण होत आहे. स्वाध्यायातील सर्व प्रश्नांची उत्तरं आपण व्यवस्थितपणे पाहिलेली आहेत. त्यांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि सुंदर हस्ताक्षरामध्ये हा स्वाध्याय आपल्या वहीमध्ये लिहून काढा. धन्यवाद.